दहिवडी पोलिसांची दमदार कामगिरी कुळकजाई खून प्रकरणाचा चोवीस तासात उलगडा नमस्कार आपण पाहत आहात क्रांतीपत्र न्यूज दहिवडी पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांनी अवघ्या चोवीस तासात कुळकजाई गावातील खुनाचा उलगडा करून आरोपीला जेरबंद केले आहे दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाराम शिपटे यांनी दहिवडी पोलीस स्टेशनला फोन करून माहिती दिली की रमेश मारुती इंगळे वय त्रेपन्न राहणार कोळकजाई हे नग्न अवस्थेत स्मशानभूमीजवळ मृतावस्थेत अडवले आहेत पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असता मयताच्या डोक्यावर गंभीर जखमा झालेल्या दिसल्या त्यामुळे हा प्रकार खुणाचा असल्याचे स्पष्ट झाले या घटनेबाबत मयताची पत्नी रेश्मा रमेश इंगळे यांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध दहिवडी पोलीस स्टेशनला फिर्याद दिली त्यानुसार गुन्हा नोंदवण्यात आला सदर गुन्ह्याच्या तपासासाठी पोलीस अधीक्षक तुषार दोषी अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथक तयार करण्यात आले सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस सहाय्यक निरीक्षक रोहित फर्णे यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला गोपनीय माहितीद्वारे शुभम चव्हाण वय एकोणतीस राहणार पोलिसांनी ताब्यात घेतले चौकशीत त्याने कबुली दिली की मयत रमेश यांनी दारोच्या नशेत शिवीगाळ केल्याने रागाच्या भरात त्याने दगडाने डोक्यावर मारून त्यांचा खून केला त्यानंतर पोलिसांनी त्याला अटक केली असून या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे महिला पोलीस उपनिरीक्षक स्वातीव गंगडे यांच्या टीमसह स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस सहाय्यक निरीक्षक रोहित फारणे आणि त्यांच्या पथकाचा समावेश होता दहेवडी पोलिसांच्या तत्पर समन्वयित आणि प्रभावी कामगिरीमुळे कोळकजाई खून प्रकरणाचा उलगडा केवळ चोवीस तासात झाला असून पोलिसांच्या या जलद कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे दिनांक पाच अकरा पंचवीस कुळकजाई पोलीस पाटील यांनी आम्हाला माहिती कळवली की गावामध्ये गावासाठी एका शेतामध्ये रमेश या इसमाचा मृतदेह मिळालेला आहे त्यानंतर आम्ही आमच्या सर, स्टाफसह घटनास्थळावरती पोहोचलो गोड्याची पाहणी केली त्यानंतर आमचे माननीय डी पी साहेब सावंत साहेब ॲडिशनल मॅडम एस पी सर आणि सी जे पी आय देवकर साहेब यांना सदरची माहिती दिली माहिती दिल्यानंतर माननी पी आय देवकर साहेब त्यांचं ए पी आयोग फारने आणि त्यांचा स्टाफ लगेच तात्काळ ता रवाना केला तोपर्यंत आम्हाला आमच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की संशय जो आहे शेवणत्तरे चव्हाण हा जो आहे आणि जो मैत आहे रमेश मारुती इंगळे हे ज्या ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी रात्री साडेआठच्या अकराच्या दरम्यान दोघं एका ठिकाणी थोडा त्यांचा वाद चालू होता आणि काहीतरी चर्चा करत होती अशी आम्हाला माहिती मिळाली होती त्यानंतर मग आम्ही आमच्या स्टाफ सर पोलीस नाईक दुमार आणि पोलीस कॉन्स्टेबल कुदळी आणि आम्ही स्वतः सदर आरोपीचं घर कुठं आहे याची पाहणी केली आणि त्या ठिकाणी सदर आरोपी या घरामध्ये आहे असल्याची खात्री केली त्यानंतर घरी गेलो सदर आरोग्य ताब्यात घेतला आणि त्यांची त्याची कसून चौकशी चालू केली सदर चौकशीमध्ये सदर आरोप तिचा आयुष्यभर उंचाव सुरुवातीला ओळख देत होता त्यानंतर एलस पीचं पथकही त्या ठिकाणी पाचारण झालं इ पॅरुल फारणे असतील देवडीपीडचे मनोज जाधव असतील आणि त्याच्यासोबत त्यांना स्टाफ होता मग आम्ही सर्वांनी मिळून त्याची व्यवस्थित चौकशी केली चौकशीमध्ये त्यांनी त्या ठिकाणी लगेच कोणाची कपुडी नाही परंतु सुरुवातीला त्याच्यावर काही पुरावे आम्हाला प्राप्त झाले होते त्या अनुषंगाने आम्ही त्याच्या अजून पूर्ण साथलेल्या आहेत का त्याची त्या दिवसाची हालचाल कुठे आहे तो त्या ठिकाणी गरीब होता का बाहेर कुठं कुठं आहे याची सर्व माहिती घेतली आणि एल सीचं पथक आमचं पथक सर्वांनी त्याची एक दिवस पूर्ण चौकशी केली त्यानंतर सदर आरोपीने गुन्ह्याची दिली आहे आणि स सदर आरोपीच्या विरोधात भक्कम पुरा आम्हाला मिळालेले आहेत सदर आरोपीला आम्ही अटक केली आहे माननीय कोर्टाने त्या ठिकाणी पाच दिवस इशिन दिलेले आहेत अजूनही तपास चालू आहे धन्यवाद क्रांतीपत्र न्यूज क्रांतीपत्र मानदेशाचे